नमस्कार, मी प्रयास. मागच्या वेळेस मी तुम्हाला Rachel Carson, Scientist and Writer हे पुस्तक, ह्या पुस्तकातली माहिती मी तुम्हाला दिली होती. असंच एक पुस्तक म्हणजेच voice for her people, म्हणजेच एक आवाज तिच्या लोकांसाठी किंवा लोकांचा आवाज असं आपल्याला म्हणता येईल. याचे लेखक आहेत फ्लोरा फॉस. ह्याच्यामध्ये एक डोलोरेस नावाची मुलगी असते. डोलोरेसचा जन्म 1930मध्ये न्यू मेक्सिकोमध्ये झाला. तिची her family was poor, म्हणजे तिची जी फॅमिली होती ती गरीब होती. But she was lucky, her parent were caring people, म्हणजेच तिचे आईवडील लोकांची काळजी घेत होते व तिची सुद्धा घेत होते. जेव्हा ती छोटी होती तेव्हा डोलोरेसला खूप लोकांसोबत बोलायला आवडायचं. ती तिच्यासोबत बोलायची, खेळायची. मग तिचे ग्रँडफादरने तिला म्हणत होते, grandfather called her seven tongues, म्हणजेच तिच्या आजोबा तिला लाडाने म्हणायचे, तुला सात जिभा आहेत. Her father work hard in the mines and in the farm field, म्हणजे तिचे जे वडील होते ते मायनर्स होते. ते माइनमध्ये खूप काम करायचे, सोबत फार्ममध्ये म्हणजे शेतामध्ये सुद्धा खूप काम करायचे. तेव्हाच न्यू मेक्सिकोमध्ये जॉन नावाचा एक मुलगा असतो. तो डिसाईड करतो की John decide to try change things, म्हणजे तो डिसाईड करतो की आपल्याला हे सगळं गरिबांना जे पैसे भेटत नाही ते बघून त्याला खूप वाईट वाटायचं. मग तो डिसाईड करतो की आपण हे सगळं बदलायचं. मग त्यानंतर he went to back to school, म्हणजे तो डबल शाळेमध्ये येतो आणि खूप शिकतो आणि तो न्यू मेक्सिकोमध्ये एका ठिकाणाचा लीडर बनतो. लीडर बनल्यानंतर तो न्यू मेक्सिकन म्हणून एका ह्याला हेल्प करतो आणि हे सगळं बदलून टाकतो. मग डॉलर्सला त्याच्यावर प्राऊड ऑफ फील होऊ लागतं की तिला सुद्धा वाटलं होतं की आपण सुद्धा ह्याच्यासारखं करायला पाहिजे, आपण सुद्धा गरिबांना मदत केली पाहिजे, गरिबांना मदत केली पाहिजे. जेव्हा डोलोरेस 5 वर्षाची होती तेव्हा कॅलिफोर्निया ह्या शहरामध्ये तिची आई, भाऊ आणि ती राहायला जातात व तिथे ती शिकती आणि पुढे शिकून ती एक डिग्री घेते आणि डिग्री घेतल्यानंतर ती एक शिक्षक बनती. म्हणजे ती तिच्या वडिलांसारखंच कॉलेजमध्ये जायची, राहायची, म्हणजे तिचे वडील जसे करायचे तसंच करायची. आणि मग ती डिग्री घेऊन एक टीचर बनते. टीचर बनल्यानंतर in her classroom she saw children who were hungry and had no toys. She cared about them very much. "I can't do more to help them," she said. म्हणजे तिला असं की तिच्या वर्गामध्ये असं होतं की कोणी बी येऊ शकतं, गरीब येऊ शकतं, अमीर येऊ शकतं, असं कोणी बी येऊ शकतं. म्हणजे तिनं तिच्या क्लासरूममध्ये सगळ्यांसाठी जागा ठेवली होती. तिला जास्तीत जास्त असं वाटायचं की तिच्या वर्गामध्ये गरीब मुलं यावं, ते शिकावं आणि ते सुद्धा मोठं होऊन न्यू मेक्सिकोसाठी काही ना काहीतरी करावं.
काही ना काहीतरी करावं. तिने असे खूप मुलांना तिच्या वर्गामध्ये बोलवून घेतलं, काही लोकांना फुकटामध्ये शिकवलं. आणि मग तिला असं ती असं एके दिवशी म्हणती की माझ्याकडे एवढी मोठी आवाज आहे की मी हे सगळं बदलू शकते. म्हणजे तिला वाटायचं की आता आपण जॉनसारखं करायला हवं. मग ती एक आवाज उठवती की उठवणारच असते की तेवढ्यात गोरगरिबासाठी आवाज उठवणार असते, पण तेवढ्यात तिला एक तिच्यासारखाच केसार केवळ असा एक ना तिच्यासारखाच एक माणूस भेटतो की जो तिच्यासारखाच एक काम करत होतो. मग ते दोघं डिसाईड करतात की आपण दोघं मिळून एक आवाज उठवतो. मग ते दोघं सुद्धा आवाज उठवतात. मग काही लोकांना वाटायचं की हे काय सांगताय, काय सांगत आहेत, हे तर काही खोटंच बोलत असतील, ते त्यांच्यासाठीच काम करत असतील, म्हणून ते लोक तिला शिव्या देत होतं. तरीसुद्धा ते दोघं मागं हटले नाहीत व त्यांनी त्यांचा लढा जारी ठेवला. आणि मग तिनं ते असे लढत गेले, लढत गेले आणि त्यांनी जी गोरगरिबांसाठी जी लढत होती त्यांनी ते लढा जिंकला आणि ते लढा जिंकल्यानंतर सगळ्या गोरगरिबांना त्यांना जी पैसे भेटत नव्हते ते त्यांना भेटू लागले. डोलोरेसला 7 मुलं असून सुद्धा ती दुसऱ्यांच्या मुलावर प्रेम करत होती. आणि तिने जी लढा घेतला होता त्याच्याबद्दल तिला असं मत होते की seven tongue speaks people listen, म्हणजे जेव्हा 7 जिभा बोलू लागतात तेव्हा सगळेजण ऐकतात. म्हणजे तिच्या आजोबांचंच खरं ठरलं व तिनं जे हे काम केलं त्याबद्दल सरकारने डिसाईड केलं की हिला खूप सारे पुरस्कार द्यावे. मग तिने हे जे काम करत गेली आणि तिला खूप पुरस्कार भेटू लागले व तिला पदकंसुद्धा भेटू लागले. या म्हणजे रिचल कार्सन हे पुस्तकासारखेच मी voice for her people ह्या पुस्तकामधली सुद्धा माहिती मी मिळवली.